जळगाव जिल्ह्यातील यावल, रावेर, चोपडा तालुक्यातील तडवी भिल्ल आदिवासी बांधवांनी 9 ऑगस्ट या दिवशी आदिवासी क्रांती दिवसाचे औचित्य साधून खास तडवी भिलोरी गीत तयार केले आहे. या गीताचे कवी मेहमूद तडवी यांनी तडवी भिलोरी भाषेतील गीत लिहिले असून त्याचे दिग्दर्शन वसीम तडवी, रेल्वे खानापूर यांनी केले आहे. खास आदिवासी बोली भाषेत तयार करण्यात आलेल्या या गीतामध्ये अजित तडवी, अस्लम तडवी, युसुफ तडवी, फिरोज तडवी, चिनावल मुसब्बर तडवी यांच्यासह अनेक आदिवासी कलाकारांचा समावेश आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
महमूद दादा, आता लोक आपलं कितलं गाणं टोटल रिलीज होलं आदिवासीवर?
माये कमीत कमी पाच सहा गाणं रिलीज होलं ती आपली तडवी भिल्लोरी भाषा म्हणजे. आणि आमचा पुरा प्रयत्न राहतो की आपली भाषा समृद्ध होईल पाहिजे, आपली संस्कृतीचा जतन होईल पाहिजे. त्यानिमित्त आम्ही सब त्या टीमचे लोक काम करतात, आम्ही रायटिंग करतात, गीत लिहितात, पण पुरं मेहनत ना हे आमची टीम लेतं या गाण्यांमध्ये.
तुमची टीम लिहाली मेहनत बरोबर आहे, पण मग आपल्या समाजाकडून त्याला काय प्रोत्साहन भेटतो का नाही भेटतो? काय काय आपले म्हणजे समाजाचे लोकांचा काय प्रतिक्रिया येते त्यावर? का कोणी प्रोत्साहन देतो, नाही देतो, काय काय नाही, याबद्दल काय सांगता येईल का?
आम्ही कलाकार लोक आन, कलाकार प्रेरित आन. आणि आमचा कसा आम्हाला कला ही अस्वस्थ करत राहतं. या कलाला तर आम्ही लिहिकन आता जगासमोर चाललं आणि ते बी एक प्लॅटफॉर्म भेटला आम्हाला. आपली भाषा तडवी भिलोरी भाषा, ह्या भाषा समृद्ध कशी होईल, the power of music, संगीताचे सामर्थ्य आम्ही हे जगासमोर आणवाचा प्रयत्न करायला.
ठीक आहे.
जय आदिवासी.
जय आदिवासी.
सतपुडा आदिवासी न्यूज चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. महमूद दादानं 9 ऑगस्टसाठी एक गाणं निकालालं तिथे, तर ते 9 ऑगस्ट पण यावल पण लॉन्च होईल, तर त्याचे काय बोल होती आणि काय म्हणणं आहे महमूद दादाच्या, आपण महमूद दादाकडे जरा बात करजे.
आपली आदिवासी वीर पुरुषांचा इतिहास हा नेहमी दाबला गेला आणि ते गाण्याच्या माध्यमातून त्या वीर पुरुषांवर मी एक गाणं लिहिला आणि त्या गाण्याच्या माध्यमातून ही आम्ही आमची टीम त्या गाण्यावर काम केलेली आहे. आणि 9 ऑगस्ट, प्रत्येक 9 ऑगस्ट नंतर आम्ही एक नवा गाणा देवाचा प्रयत्न करतात. पहिलं धोती कुर्ता फेटा, त्याच्यानंतर आदिवासी आला मी आदिवासी आला. आता या टायमाला तर आम्ही हा आदिवासी नाही कोणापुढे झुकला हे गाणं तयार केला. आणि या गाण्यासाठी आमची पुरी टीम आहे लाल मातीचे हा जो जंगल भाग आहे तरी आम्ही शूटिंग करायला. आणि हा आदिवासी कवा बी निसर्गाच्या सान्निध्यामध्ये राहिला आणि राहणार. आणि आपली आदिवासी वीर पुरुषांची गाथा या गाण्याच्या माध्यमातून आम्ही मांडवाचा प्रयत्न केला.
दुसरी.